या संपूर्ण तपासाहून, चौकशीहून, या स्पीडमधून जे आता सीआयडीची, एस I टीची जी तपासणी करण्याची स्पीड दिसते आपल्याला, त्यावरून स्पष्ट आणि स्पष्ट आपल्याला दिसतंय की लवकरात लवकर संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळेल आणि जे मुख्य आरोपी मास्टर माइंड असेल, सूत्रधार असेल, कोणीही असेल, त्यांचे मारेकरी असतील, त्यांना पकडून कठोर शिक्षा देण्यात येईल. त्यांच्या विरुद्ध पुरावे सादर करून चार्जशीट दाखल करण्यात येईल, न्यायालयामध्ये त्यांना हजर करण्यात येईल. असं आपल्याला काही दिवसांमध्येच हे सर्व काही आपल्या समोर उभं राहील असं तर सध्या त्यांच्या स्पीडहून दिसतंय. कारण रात्री उशिरा एक बातमी समोर आली आणि ती बातमी जे आता फरार झालेले आरोपी तीन, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे, हे फरार आरोपी तीन आहेत. त्या तिघांचा ठाव ठिकाणा ते कुठे आणि त्यांना फरार करण्या करायला त्यांना फरार करण्यामध्ये, पळून जाण्यामध्ये मदत केल्याचा खात्रीशीर संशय, खात्रीशीर बातमी सीआयडी आणि एसआयटी ला लागली. त्या व्यक्तीचं नाव सुद्धा त्यांना माहिती. त्या व्यक्तीला उचलून ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी करायला सुरुवात केली. आता तो व्यक्ती सर्व काही समोर आपल्या डिक्लेअर करेल. सीआयडी ला, एसआयटी ला संपूर्ण माहिती काहीच दिवसांमध्ये आता देईल. वाटलं तर आजच संध्याकाळी डिक्लेअर होईल की आरोपी तिन्ही फरार झाले आरोपी नेमकं आता सध्या कुठे, कुठे जंगलात राहिलेत का नेपाळला गेलेत, हे सर्व काही समोर येईल. आणि त्या व्यक्तीचं नाव एक सुशिक्षित चांगला लोकपरिचयाचा व्यक्ती आहे. त्या व्यक्तीचं नाव असं आहे डॉक्टर वायबसे. डॉक्टर वायबसे हा खूप प्रख्यात डॉक्टर, त्याला संशयित म्हणून या तीन आरोपींना पळून जाण्यास मदत केली म्हणून संशयित म्हणून त्या डॉक्टरला आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची कसून चौकशी सुरू आहे. नेमकं त्यांना पळून नेमकं कुठे पाठवलंय ही माहिती त्याच्याकडून निघण्याची शक्यता वर्तवली जाते सध्या. तर सध्या तो संशयित डॉक्टर वायबसे सीआयडीच्या एसआयटीच्या ताब्यामध्ये आहे. तर जे काही त्याच्याकडून आता उलगडा होईल ते आपल्या समोर येईल आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा ही महाराष्ट्रातील प्रत्येका प्रत्येकाच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये भावना आहे की न्याय मिळायला पाहिजे. आरोपी कोणीही असो, लहान असो मोठा असो, आरोपी जो कोणी असेल त्याला शिक्षा मिळायलाच पाहिजे. या भावनेने, या बाजूने, न्यायाच्या बाजूने महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती उभा आहे आज. कारण त्यांनी कांडच असं केलंय जे की माणसाला माणुसकीला काळीमा फासणार आहे. इतकं निर्घृणपणे यांनी हत्या केली, लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यांना फाशीची शिक्षा तर ही डिक्लेअर आहे, फिक्स होणारच आहे. फक्त आता ते तीन आरोपी कस्टडीमध्ये येणं महत्वाचं आहे. ते कस्टडीमध्ये आरोपी आले की त्यांच्याकडून सर्व काही खुलासा होईल. सुदर्शन घुले हाच सर्व या प्रकरणाचा मेन मुख्य आरोपी आणि तोच सर्व उलगडा करेल की नेमकं हत्या त्याने अपहरण करून सर्व काही जे ही घटना घडवली ते नेमकं कशामुळे घडवली, का घडवली आणि तसं नसेल तर कोणाच्या सांगण्यावरून केली का, सुपारी घेऊन केली का, हे सर्व काही उलगडा आरोपी फरार असणारा सुदर्शन घुले सर्व काही उघड करणार आहे. त्याचा ठाव ठिकाणा नेमका तो कुठे या त्या तपासामागे सीआयडी आणि एसआयटी कसून चौकशीवरती वेगवेगळे पथक प्रत्येक ठिकाणी पाठवण्यात आले तपासासाठी आणि वॉन्टेड म्हणून सुद्धा घोषित केलेले आपण न्यूज मध्ये पाहिलं. आणि जे कोणी सांगतील त्यांना बक्षीस सुद्धा देण्यात येणार आहे देणार आहे नाव त्याची ओळख गोपनीयता ठेवून. <clears throat> त्यामुळे आता पळून जाण्यामध्ये संशयित म्हणून ज्याला पकडलं ते आहे डॉक्टर वायबसे. आता याच्याकडून काय उलगडा होतो ते आज आपल्या समोर दुपारपर्यंत येण्याची शक्यता आहे. ते लागलीच तुमच्या समोर मांडली जाईल. आणि देश दुनियातील संपूर्ण चालू घडामोडी, क्राईम असेल, पॉलिटिकल न्यूज असेल, सिनेमॅटिक न्यूज असेल, आपल्या आसपासच्या देश दुनियातील अन्यायाविरुद्ध लढा देणारा, न्याय देणाऱ्या बातम्या असतील, सर्व काही आपल्या News Tadka Fhadki चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन घंटीला प्रेस करा, कारण नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला ती माहिती मिळायला पुरेपूर फायदा होईल. आणि आता या प्रकरणाबद्दल आरोपी नेपाळला गेलेत का, का देशामध्येच आहेत? जर देशात असतील तर ते का सापडत नाहीत? त्यांना कोणी लपवत आहे का? कोणत्या बड्या नेत्याचा नंतर कोणाचा वरद हस्त आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय याची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की तुम्ही द्या. आणि काल अटकेत असणारा विष्णू चाटे याने जे खंडणीविषयी जे कबुली केली यावरून धागेदोरे कुठेतरी आता सापडायला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते या संपूर्ण प्रकरणाबद्दल. आणि काल धनंजय देशमुख आणि ते सरपंच कोणते तांदळे यांच्यामध्ये सुद्धा वादविवाद थोडा झाला. ते पत्र सुद्धा न्यायालयामध्ये दिलेलं आहे धनंजय देशमुख यांनी. हे सर्व काही नेमकं काय चाललंय, या संपूर्ण आरोपी नेपाळला गेलेत का देशात आहेत का, ह्या ज्या चर्चा आहेत या संपूर्ण प्रक्रियेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय, नेमकं यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या आतून जो आवाज येतोय तो कमेंटमध्ये सांगा. आणि स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना लवकर न्याय मिळालाच पाहिजे या बाजूने तर ठाम आपण आहोतच. प्रतिक्रिया द्या.